म्हणतात ना, एकीकडे संकट हे सर्व बाजूने येतात. तर ज्यावेळेस एखादा माणूस पहिले संकटामध्ये असेल त्याच्या वाटेला वारंवार संकट हे येतात. काही संकट हे कसमाने म्हणजे नॅचरल असतात आणि काही संकट लोक त्यांना संकटामध्ये आणण्यासाठी संकट आणतात. मित्रांनो, आपल्याला आज याच विषयावरती बोलायचं आहे. तर रामकृष्ण हरी. आणि आपण आता व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी सर्वांना एक विनंती आहे की सर्वांनी एक लाईक करून खाली कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत समजून घ्या आणि शेवटला सुद्धा कमेंट करून शेअर करायचा प्रयत्न करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बघा, झालं असं, आता आपल्याला ह्या विषयावरती मित्रांनो बोलायचं आहे की एखादा व्यक्ती एका निष्ठेनं राजकारण करत असेल, एखादा व्यक्ती निष्ठा ठेवून समाज उपयोगी, राज्य उपयोगी आणि देशाचं हित साधणारं राजकारण करत असेल तर अशा लोकांच्या, अशा नेत्यांच्या वाट्याला नेहमी लोक संघर्ष उभा करतात. कुठलंही कारण नसताना, कुठलंही काहीही असं मोठा इफेक्टिव्ह रिझन असताना काही लोक त्यांच्या वाट्याला एक खडतर प्रवास आणून ठेवतात. आणि यामध्ये सध्या तो व्यक्ती आहे देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस नावाच्या एका ब्राह्मण व्यक्तींना घेरण्यासाठी हा डाव चाललाय. तुम्हाला असं वाटत असेल तर हे पूर्णपणे खोट आहे. राजकारणामध्ये फक्त ब्राह्मण म्हणून देवाभाऊच नाहीत, अनेक राजकारणी हे ब्राह्मण समाजामधील आहेत. पण या ठिकाणी देवेंद्र फडणवीस नावाचाच व्यक्ती नेमकी टार्गेट का, देवाभाऊच नेमकं टार्गेट का, यामागे नेमकं सस्पेन्स काय, नेमकं कारण काय की प्रत्येक वेळेस टार्गेट हे त्यांना केलं जातं आणि राजकारणामध्ये त्यांना संपवण्यासाठी, त्यांची राजकीय कारकीर्द संपवण्यासाठी लोकांनी नेमका कसा खेळ मांडला होता, कसा चंग बांधला होता ते महाराष्ट्रानं पाहिलंय. मग त्या व्यक्तीनं नेमकं असं काय केलं, त्या व्यक्तीमध्ये नेमकं असं काय आहे की लोकांना तो व्यक्ती खूप धोकादायक वाटतो, धोक्याचा वाटतो, तो आपलं राजकारण संपवेल असं वाटतो. तर मित्रांनो बरोबर आहे, जी काही राजकारणात लागलेली कीड होती ती कीड त्यांनी मुळात संपवली. बघा, ज्ञानेश्वर माऊलीनं आपल्या पसायदामध्ये म्हणलेलं आहे की जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, जो जे वंचिल तेथे लाहो पसायदान. बघा, विषय काय आहे की जर आपण एखादा वाईट व्यक्ती संपवायचा प्रयत्न केला तर अशानं पूर्ण जगत संपून जाईल, जगच पूर्ण नष्ट होऊन जाईल. त्यावेळेस हे वाईट लोक किंवा वाईट प्रवृत्ती न संपवता त्यामध्ये चांगली प्रवृत्ती जागृत करणं, त्यामध्ये चांगले गुण जर आपण घातले तर त्यामध्ये वाईट गुण हे आपोआप कमी होतील, दुर्गुण आहे ते आपोआप कमी होतील आणि त्यामध्ये आपोआप चांगल्या गुणांना गती मिळेल. हेच कारण देवाभाऊचं आहे.
जे काही महाराष्ट्रामध्ये होत होतं ते आता होत नाही, त्यासाठी देवाभाऊन तेच केलंय आणि त्यांनी तेच करून दाखवलंय सुद्धा. आणि सध्या जे काही भ्रष्टाचार आहे त्याला आळा घातला गेला आणि जे काही पूर्व मुक्त हातानं मुक्त छंदानं जे काही गोष्टी महाराष्ट्रामध्ये व्हायच्या ते पण होत नाही. म्हणजे घराणेशाही जी आहे तर या ठिकाणी घराणेशाही नष्ट होते आणि जे घराणेशाही जे राजकारणी आहेत महाराष्ट्रामधील त्यांच्या तळ पायाची आग हे मस्तकाला गेली आहे आणि यांच्या पायाखालची जमीन हे मित्रांनो सरकून गेलेली आहे. असे अनेक कारण आहेत. मग या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांना समोरून हटवण्यासाठी अहो काल परवा आलेला एक पोर आपलं राजकारण त्यांना संपवून टाकलं, पूर्ण महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलला. एका व्यक्तीचं पूर्ण भारतामध्ये नाव होतं, त्या व्यक्तीनं चार दशकं हे भारतामध्ये राजकारण केलं, त्या व्यक्तीला सुद्धा घाबरवायला भाग या माणसानं पडलं. चाळीस वर्ष रायगडावरती न गेलेले काका अक्षरशः पालखीमध्ये बसून रायगडावरती गेले होते. त्यांना रायगडापर्यंत घेऊन जाण्याचा प्रवास हा देवाभाऊने करवून आणलेला आहे. अशा अनेक गोष्टी आहेत, असे अनेक कारणं आहेत, त्यामुळे देवेंद्र फडणवीस नावाचा व्यक्ती या लोकांना नको आहे. कारण अजून हा व्यक्ती जर सक्रिय झाला, असा सक्रिय असला तर जे काही आपलं राजकारण आहे, आपले पक्ष आहेत हे राहणार नाही. कारण जे आपण पूर्वी खूप पूर्वी खेळून गेलोय, आपण ज्या चाली ज्या गोष्टी आपण खूप खूप पूर्वी करून गेलोय त्या सगळ्याहूनही ॲडव्हान्स डाव, ॲडव्हान्स जे काही गोष्टी आहेत त्या गोष्टी ह्या देवेंद्र फडणवीसांनी केलेल्या आहेत. त्यामध्ये राजकीय चाली असतील, अनेक गोष्टी असतील. मग यातूनच एक असा एक विकास पुरुष म्हणा किंवा एक अभ्यासपूर्वक राजकारण करणारा, कुठलाही द्वेष मनामध्ये न ठेवणारा एक राजकीय अभिमन्यू या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राला मिळाला. तर आता त्यांच्यामध्येच लोक भविष्यामधील पंतप्रधान पाहत आहेत, ते सवय आता लोकांना झाली आहे. पण आता या माणसाला किती घेरायचं, त्यांना किती कोंडीत धरायचं, यासाठी अनेक प्रयत्न या ठिकाणी झाले. पहिलं जातीय वाद जागवले गेले. पण पाठीमागे राज ठाकरे बोलले होते की एकोणीसशे नव्याण्णव पासून महाराष्ट्रामध्ये जातीय राजकारणाला सुरुवात झाली. त्यात त्यांनी उदाहरण दिलं होतं काकांचं. त्यावेळेस काकांची राष्ट्रवादी ही महाराष्ट्रामध्ये इस्टॅब्लिश होत होती आणि त्यावेळेसच महाराष्ट्रामध्ये ह्या राजकारणाला सुरुवात झाली आणि महाराष्ट्रामध्ये जातीचं जे विष पेरलंय ते काकांनी पेरलंय असं त्या ठिकाणी राज ठाकरे साहेब बोललेत. आम्ही आमच्या मनाचं काही सांगत नाही.
मग हेच जे काही विषय आहे या विषयाचा विस्फोट नेमका दोन हजार चौदा नंतर ज्यावेळेस हे सरकार सत्तेमध्ये आलं त्यावेळी चालू झाला. आणि जो काही मराठा आरक्षण म्हणजे हाके जरांगे जे काही हे लोक आहेत हे लोक आणि त्यानंतर इकडनं काका, तिकडे परत आसमानी संकट, हा सगळ्यांनी देवाभाऊला घेरावच घातलाय. त्यामध्ये त्यांच्यावरती अनेक आरोप करण्यात आले, त्यांच्या शरीरावरती त्यांना बोलण्यात आलं, त्यांच्या बायकोवरून त्यांना टार्गेट केलं आणि सगळं काही चाललं होतं, सगळं चालू आहे. यातून हा अभिमन्यू मार्ग काढत त्यातनं सारवासारव करत सर्वांना जपत हा आपलं पद सांभाळतोय. आणि आज दुष्काळग्रस्तांची पाहणी करता करता, दुष्काळ म्हणजे ओला दुष्काळ, पूरग्रस्त लोक यांच्या बांधा बांधापर्यंत पोहोचायचं काम हा व्यक्ती करत आहे, यांची टीम करत आहे. सोबत एकनाथ शिंदे असतील किंवा दादा असतील, ह्या सर्वांनी सुद्धा त्यांना साथ दिले मित्रांनो. तर ज्यावेळेस एकटा व्यक्ती मैदानावरती उतरतो ना त्यावेळेस त्यांना गरज हे आपल्यासारख्या लोकांची असते, राजकारण्यांची नाही. कारण राजकारणी फक्त राजकारण करतात. अहो, रोजचं एक आरोप, त्यानंतर काका रोजचं काहीतरी नवीनच समोर आणतात, एक नवीन वाद किंवा एक नवीन संकट किंवा एक नवीन प्रॉब्लेम हा सरकार पुढे आणायचा प्रयत्न त्याच्याकडे केला जातो. आता हे पुराच्या अगोदर यांनी एक नवीन प्रयत्न केला होता, तो म्हणजे महाराष्ट्र पेटवायचा. नेपाळच्या धर्तीवरती महाराष्ट्र कसा पेटवता येईल यासाठी नाशिकमधून अयशस्वी प्रयत्न या दोघांनीही केले, काका आणि उद्धव साहेब. पण ते दोन्हीही प्रयत्न हे असफल झाले. तुम्ही यांची जी क्रोनॉलॉजी आहे तुम्ही पाहून घ्या, यांची जी क्रोनॉलॉजी आहे पहा, जे काही ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये कुठलेच मुद्दे नसतात त्यावेळेस हे मुद्दे उकरून काढतात आणि तरीही मुद्दे नाही भेटले तर जे राहुल गांधी केंद्रामध्ये बावळटपणा करतात तो बावळटपणा हा महाराष्ट्रामध्ये, तो प्रोपोगेंडा हा महाराष्ट्रात खंबीरपणे चालवला जातो. त्याचं एक लहानसं आणि सिंपल उदाहरण, केंद्रामध्ये राहुल गांधी काही दिवसापूर्वी बोलून गेले होते की महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये जे काही इलेक्शन झालंय त्यामध्ये ई व्ही एम मशीन जी आहे त्याचा घोटाळा आहे, त्या मशीन हॅक झाले, हा प्रोपोगेंडा या ठिकाणी सेट झाला आणि हे नेरेटिव्ह चालवलं गेलं. मग आता नंतर एक नवीन मुद्दा आला की या ठिकाणी वोट चोरी झाली आहे, मतदान याद्याच गायब केल्या. मग आता हे कारण आहे ते कारण नाही, म्हणजे जे पूर्वी आपण आरोप केलाय तो आरोप खोटा आहे हे आपणच सांगायचं आणि तो आरोप खोटा आहे आता हे खरं आहे हे आपणच पटवून सांगायचं, असा डबल ढोलकीपणा या लोकांनी मांडलाय.
एक महाराष्ट्रामधील एक मारकडवाडी नावाचं गाव काही दिवसापूर्वी खूप समोर आलं होतं, पण त्याचा सुद्धा आता एक्सपोज झालेला आहे. त्या गावामध्ये सुद्धा पैसे देऊन किंवा पैसे घेऊन हा सगळा प्रकार त्या ठिकाणी उभा केला होता. जसा फड उभा करतात आणि फक्त घेरण्याचा प्रयत्न त्या देवेंद्र नावाच्या फडणवीसांना केला. नेहमी आपण म्हणतो ना की नेहमी आपण साथ ही सत्याची द्यावी, तर आपण करतो का, हा एक मोठा प्रश्न आहे. अहो, वर्षानुवर्षे जो प्रश्न, जो मुद्दा गाजला होता होता त्यासाठी कित्येक लोकांचं आयुष्य बर्बाद झालं आणि कित्येक लोक त्या ठिकाणी आत्महत्या करून मरण पावले, तो म्हणजे मराठा आरक्षण. एवढा मोठा गंभीर प्रश्न सुद्धा त्याच एका ब्राह्मण मुख्यमंत्र्यांनी करून दाखवला आणि सर्वांना न्याय त्या ठिकाणी दिला. एवढी जटिल समस्या सुद्धा त्यांनी या ठिकाणी पूर्णपणे संपवून टाकली. म्हणजे आजार कितीही जटिल असू द्या, कितीही जुनाट असू द्या, त्या ठिकाणी डॉक्टर डॉक्टर जर योग्य असेल तर निदान हे लागलं जातं. आणि आता सध्या महाराष्ट्राला डॉक्टर हा M B B S M डीच मिळालाय. तो सर्जरी आहे, तो सर्जरीही करतो, असा खमक्या डॉक्टर मिळालाय. पण ते डॉक्टरला घेरण्याची कामं हे कंपाऊंडर लोक करत आहेत. हेच सगळ्यात मोठं दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. एक महाराष्ट्रामध्ये एक महत्वाची गोष्ट मित्रांनो, की महाराष्ट्रामधील माणसाची किंमत कळण्यासाठी त्या माणसाला मरावं लागतं, ही वाक्य सिंधुताई सपकाळांचं आहे. महाराष्ट्रामध्ये लोक त्या माणसाला ध्यान ठेवतच नाहीत. ज्यावेळेस तो माणूस आपल्यापासून दूर जातो त्यावेळेस तो माणूस चांगला होता म्हणून ही जनता त्यावेळेस बोंबलत असते. तर आपण वेळी सावध व्हा. एका माणसाला संपवण्यासाठी, त्याला राजकारणातूनच दूर करण्यासाठी लोकांना किती चंग मांडला होता आणि तो चंग आता सध्या परिस्थिती असताना सुद्धा हे लोक मांडत आहेत. एक आता यातनं कसा बाहेर निघता येईल याचा मार्ग न शोधता, यावरती कुठली उपाययोजना न करता कसं देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करून त्यांना कसं पायउतार करता येईल याकडेच या लोकांचं लक्ष आहे. पण जनता सुज्ञ आहे, जनता समजदार आहे, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे मित्रांनो. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मित्रांनो, उद्या भेटूया परत एका नवीन व्हिडिओ सोबत, एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरे.